तुझं नाव काय आहे? बर, हे काय आणलेस तू? पेन. बर, एक पेन किती रुपयाला आहे? 5 रुपयाला. तर मग दोन पेनाची किंमत किती झाली? 10 रुपये. Very good. एक पेन 5 रुपयाला तर दोन पेनची किंमत 10 रुपये. Very good. त्यानंतर
लिंबाचे गुण
हा, तुझं नाव काय आहे? सोरा.
तू काय विक्रीला आणलेलं आहे?
तू हे काय आणलेलं आहेस विक्रीला? काय?
लिंबू
बर, लिंबू आणलेले आहेत. एक लिंबू किती रुपयाला आहे?
5 रुपीज.
5 रुपये, 5 रुपीज. Very good. त्यानंतर तुझं नाव काय आहे बाई? Very good, very good. हे काय आणलेलं आहेस तू? गुलाबजांबू. बर, एक पॉकेट किती रुपयाला आहे? तर मग दोन पॉकेटची किंमत किती झाली?
पेन
दोन दोन.
बनवले.
आणि हे बनवण्यासाठी तुला साहित्य कोणते कोणते लागले?
वा, व्हेरी गुड.
Very good. अजून काय काय लागलं? साखरेचा पाक. अजून? बर, व्हेरी गुड. या ठिकाणी गुलाबजामुन आणलेले आहेत या मुलीनं. त्यानंतर आपण या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी कांदे आणलेले आहेत. बर, कांदे किती रुपयाला आहेत? काय किलो आहेत कांदे? किती? 20 रुपये.
शेतातले एका मार्केटमधून आणले.
शेतातले आहेत की आपल्या,
व्यापारी आहेत का शेतातले?
हा, आपल्या घरचे आहेत का? Very good. मग हे कांदे यांचा भाव काय आहे? काय किलोने विकतोस तू? 20 रुपये किलो. Very good. हा, what is your name? हा, शिवांगी. Very good. हे विक्रीला तू काय आणलेला आहेस? हा, जाम. बर, व्हेरी गुड. मग एक जाम किती रुपयाला आहे? 5 रुपयाला एक जांब आहे. बर, मग एक जांब 5 रुपयाला म्हटल्यावर दोन जांबाची किंमत किती रुपये झाली? 10 रुपये. Very good. घेतो. बाळा, तुझं नाव काय आहे? हा, प्रसाद. बर, व्हेरी गुड. बर बर, हे एक मोसंबी किती रुपयाला आहे? 5 रुपयाला एक मोसंबी आहे. मग या दोन मोसंबीची किंमत किती झाली?
10 रुपये झाली. एक मोसंबीची किंमत 5 तर दोन मोसंबीची किंमत 10 रुपये झालेली आहे. Very good. त्यानंतर इकडं या मुलाने काही बिस्किट आणलेले आहेत. आपण सर्वप्रथम त्याचं नाव जाणून घेऊया. Hello, what is your name? Very good. हे बिस्किट एक पुडा किती रुपयाला आहे? मग दोन बिस्किटाची किंमत किती झाली? 10 रुपये. Very good. त्यानंतर आपण या मुलांनी काही चॉकलेट आणलेले आहेत, चॉकलेटची बरणी. त्याला आपण सर्वप्रथम त्याचं नाव जाणून घेऊया. हॅलो, तुझं नाव काय आहे? गंगाधर. Very good. या बरणीमध्ये काय आहे? चॉकलेट. मग एक चॉकलेटची किंमत किती रुपये आहे? 1 रुपयाला एक चॉकलेट आहे. Very good. आणलेले आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनी काहीतरी आणलेलं आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हॅलो, तुझं नाव काय?
आदिश्री.
आदिती. Very good. हे काय आणलेलं आहेस तू विक्रीसाठी?
वरण भात.
वरण भात. बर बर, हे कसं विकतेस तू? किती रुपयाला आहे?
5.
5 रुपयाला एक प्लेट आहे का? Very good. मग या वरण भातामध्ये तू काय काय देणार आहेस? त्या पदार्थांची नावं मला तू सांगू शकतेस का? हे पदार्थ कोणकोणते आहेत? हे पदार्थ, हे काय आहे?
भात.
भात. हे काय आहे?
वरण.
वरण. Very good. हा, इकडे इकडे. तर या ठिकाणी सेकंड क्लास हा क्लास या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी काही वस्तू या बाल आनंद मेळावा यामध्ये विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर त्यांच्याकडून आपण त्या वस्तूबद्दल माहिती जाणून घेऊया. तर सर्वप्रथम मी विद्यार्थ्याचं नाव विचारून घेतो. Hello, what is your name?
Shivam.
Shivam. हे काय आणलेलं आहेस तू?
Notebook.
Notebook. Very good. बर, हे एक नोटबुक किती रुपयाला आहे?
एक नोटबुक किती रुपयाला आहे?
30.
30 रुपीजला वन नोटबुक आहे. तर मग टू नोटबुकची किंमत किती झाली?
60.
60. Very good. त्यानंतर प्रोजेक्ट कोणी आणलेला आहे?
आमच्या मॅडम.
Very good. या प्रोजेक्टचं नाव काय आहे तुम्ही सांगू शकता का? जो बर, प्राणी संग्रहालय. तर या प्राणी संग्रहालयातील काही प्राण्यांची नावं तुम्ही सांगू शकता का?
हा, सांग. स्वराली, स्टँड अप, राईट.
तर हे प्राणी संग्रहालय आहे आणि या प्राणी संग्रहालयामध्ये बऱ्याच प्रकारचे प्राणी आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्राणी जो खूप छान बनवलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी स्केच पेन आणलेले आहेत, तर त्यांची किंमत किती आहे ते आपण जाणून घेऊया. हॅलो, तुझं नाव काय? सोराली. Very good. हे काय आणलेलं आहेस तू? हा, स्केच पेन. Very good. बर, हे एक पॉकेट किती रुपयाला आहे? 15 रुपीजला. मग मी जर हे दोन पॉकेट घेतली तर त्यांची किंमत किती होईल?
30.
30 रुपीज. बर, आणि माझ्याकडे जर 50 रुपये असतील तर तू मला किती रुपये वापस देणार? जर माझ्याकडे 50 रुपये असतील आणि तुझ्या दोन पॉकेटची किंमत 30 रुपये झालेली आहे तर तू मला किती रुपये वापस देणार? व्हेरी गुड, 20 रुपीज तुम्हाला वापस देणार. Very good. त्यानंतर इकडं भजे पण आणलेले आहेत. त्यानंतर भेळ सुद्धा आहे. या विद्यार्थ्याला आपण या भेळबद्दल
यांचा एक गीत घ्या आता वासुदेवाचं इथं याच्यात.
हॅलो, तुझं नाव काय?
पॅरेंटला बोलायचं.
स्वरा संजय पांगरे. हे तू विक्रीसाठी काय आणलेलं आहेस? भेळ. बर, किती रुपयाला आहे? 10 रुपीजला. Very good. मग दोन भेळची किंमत किती झाली? 20. आणि जर माझ्याकडे 100 रुपये असतील तर मला तू वापस किती रुपये देणार? 80. Very good. यानंतर बालानंद मेळावा म्हटलं तर त्यामध्ये सगळ्याच गोष्टी आल्या. वासुदेव, सांताक्रूज, त्याच्यानंतर तर या ठिकाणी आपण या बाल आनंद मेळाव्यामध्ये वासुदेव जो की आपल्या गावामध्ये सकाळच्या प्रारी येत असतो आणि सुंदररित्या गाणं सादर करत असतो, तर तसाच एक वासुदेव आपल्या या बाल आनंद मेळाव्यामध्ये हजर झालेला आहे आणि त्याच्याकडून आपण त्याच्या भाषेमध्ये एक सुंदरसं गाणं ऐकणार आहोत. त्यासाठी मी सर्व पालकांना आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या या वासुदेवाकडून त्याच्या भाषेमध्ये एक सुंदरसं गाणं ऐकावं. तर सर्वप्रथम मी त्याची माहिती जाणून घेतो. हॅलो, आपलं नाव काय?
Harshvardhan Arbad,
Very good. आपल्या शाळेचं नाव काय?
Bhimsiya public school and junior college.
Very good. आणि आपण कोणत्या शाळेत कितवीला शिकत आहात?
सातवी.
Very good. तर तुम्ही या ठिकाणी आम्हाला एक गाणं सादर करू शकतात?
हा.
Very good. तर तुम्ही सगळेजण पाहू शकतात या ठिकाणी आपल्या समोर वासुदेव एक गाणं सादर करणार आहे. गाण्याचं नाव ठीक आहे,
आला वासुदेव.
आला वासुदेव. Very good,
Clap करा.
उजून आलं आभाळ रामाच्या पारी, उजून आलं आभाळ रामाच्या पारी, आन गाव जागत आलं वासुदेवाची स्वारी, आन गाव जागत आलं वासुदेवाची स्वारी, वासुदेव आणि गाव जागत आलं वासुदेवाची स्वारी. सूर्य संग दृश्य लढतोय अंधार अंधार, सूर्य संग दृश्य लढतोय अंधार अंधार, उजेड केला म्हणून अंधार बेजार, उजेड केला म्हणून अंधार बेजार. दान पावलं दान पावलं वासुदेवाला, दान पावलं दान पावलं दान पावलं वासुदेवाला, दान पावलं वासुदेवाला वासुदेवाला वासुदेवाला. सकाळच्या पारी हरिनाम बोला वासुदेवाला वासुदेवाला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. दृश्य धरतो दृश्य संग, दृश्य संग देवाचा सहारा, वासुदेवाला वासुदेवाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
very good. या ठिकाणी आपल्या या बाल मेळावा आनंद नगरीमध्ये वासुदेवाने खूप सुंदररित्या या ठिकाणी गाणं सादर केलेलं आहे. त्यानंतर या बाल आनंद मेळाव्यामध्ये नंदीबैल, त्यानंतर सांताक्रूज,
पुढे जाऊ नका म्हणा, नंदी बैल पुढच्या रांगेत आहे.
त्यानंतर नंदीबैल पुढच्या रांगेमध्ये आहे, त्यांची पण आपण भेट घेणार आहोत.
केशव, इकडे ये केशव.
काय?
काही पालक आलेले आहेत, त्यांच्यासोबत हितगुज साधा.
तर या बाळ आनंद नगरीमध्ये काही पालक सुद्धा आलेले आहेत. तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांचे फूड आयटम्स आणलेले आहेत आणि हा कार्यक्रम दरवर्षी आपल्या शाळेमध्ये सेलिब्रेट केला जातो आणि बरेचसे पालक या कार्यक्रमाला हजेरी लावतात. तर या ठिकाणी मी गावातील काही पालकांना
या गणेशराव.
गणेशराव बोलतोय.
या ठिकाणी बाल आनंद
मेळावा कसा?
या मेळावा हा कार्यक्रम तुम्हाला या शाळेमध्ये राबवलेला आहे, तर हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुम्ही आम्हाला थोडक्यात तुमची प्रतिक्रिया द्या.
नाव सांगा, परिचय सांगा.
मी खेडकर गणेश इथं बुलंदवरून आलोय. या लहान मुलाचा हा जो आपला आनंदनगरी बाजार आहे तो खूप छान वाटला. काही मुलांकडे इथं भेळ आहे, काही त्याला म्हणजे गुलाबजांबू आहेत, काही त्याला अजून पेन विकायला आणले, लिंब विकायला आणले. छान आहे. डॉक्टर हॉस्पिटल पण आहे तिकडं. गाजर हलवा तो पण पाहून आलो आम्ही, एकदम बरं वाटलं. छान आहे, एकदम सुंदर.
वा, व्हेरी गुड. त्यानंतर मी